नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी अतिसंभाव्य प्रश्नांचा भाग एकोणचाळीस पाहणार आहे, ज्यामध्ये आपण इतिहास या विषयाचे वारंवार विचारले जाणारे प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पुढील पोलीस भरतीसाठी तयारी करताय तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपले जे कोणी मित्र या भरतीसाठी तयारी करतायत त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर पाहूयात मागच्या व्हिडिओमधील सराव प्रश्नाचं उत्तर. प्रश्न होता, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण? या ठिकाणी पहा मित्रांनो, जर असा प्रश्न विचारला गेला की स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण, तर कोण सांगणार? लॉर्ड माउंटबॅटन. परंतु पहिले भारतीय असं विचारलं तर काय सांगणार? तर त्यांचं नाव होतं सी राजगोपालाचारी, म्हणजेच चक्रवर्ती राजगोपालाचारी. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय सी. ठीक आहे, भारत स्वतंत्र झाल्यानंतर लॉर्ड माउंटबॅटन हे शेवटचे इंग्रज आणि सी राजगोपालाचारी हे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल होते. ठीक आहे, किंवा व्हॉइसरॉय होते. तर विद्यार्थी मित्रांनो, हे याचं बरोबर उत्तर आहे. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, वेरूळच्या लेण्यांमध्ये कोणत्या धर्माचा प्रभाव दिसून येतो? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, वेरूळची लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी लेणी क्रमांक एक ते बारा यांच्यावर बौद्ध धर्माचा प्रभाव दिसतो. लेणी क्रमांक तेरा ते एकोणतीस यांच्यामध्ये किंवा यांच्यावर हिंदू धर्माचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच लेणी क्रमांक तीस ते चौतीस यांच्यावर जैन धर्माचा प्रभाव पाहायला मिळतो. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो हिंदू, बौद्ध आणि जैन या तीन धर्मांचं प्रभुत्व किंवा प्रभाव आपल्याला या लेण्यांवर दिसून येतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ. ठीक आहे, जिल्हा कोणता? छत्रपती संभाजीनगर. पुढे पहा प्रश्न क्रमांक दोन, तहकीक ए हिंद हे पुस्तक कोणी लिहिले? आता आपल्याला माहित आहे की मोहम्मद गझनी भारतामध्ये आला होता आणि त्याच्यासोबतच एक खोरासानमधील मुस्लिम विद्वान देखील भारतामध्ये आलेला होता आणि मित्रांनो त्याचं नाव होतं अल बेरुनी. यानं काय केलं तर भारतातील गणित, धर्म, संस्कृती याचा अभ्यास केला आणि त्याच्यावर मिळून तहकीक ए हिंद नावाचं पुस्तक लिहिलं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? तहकीक ए हिंद हे पुस्तक लिहिलेलं आहे अल बरुनी यांनी. म्हणजे पर्याय अ आपलं उत्तर आहे. कुठून आला होता तर खुरासानमधून आला होता. कोणासोबत? मोहम्मद गझनीसोबत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन, चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीसने कोणत्या पदाचे नाव भारताचा गव्हर्नर जनरल करण्यात आले? आता या ठिकाणी पाहायचं आहे, अठराशे तेहतीस पूर्वी बंगालचा स्वतंत्र गव्हर्नर जनरल होता, मुंबईचा होता आणि मद्रासचा देखील होता. परंतु अठराशे तेहतीस नंतर बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा गव्हर्नर जनरल असं म्हटलं जाऊ लागलं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, बंगालचा गव्हर्नर अठराशे तेहतीसच्या चार्टर ॲक्टने भारताचा गव्हर्नर जनरल बनला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चार, अलेक्झांडरची सेना पुढे भारतात का गेली नाही? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, अलेक्झांडरनं भारतावर आक्रमण केलं, परंतु तो पुरु राजाशी लढला आणि तिथून पुढे त्याला यायची इच्छा झाली नाही किंवा येता आलं नाही. कारण काय? कारण त्या ठिकाणी होती बियास नदी आणि या नदीला पार करणं खूपच अवघड होतं आणि सैनिकांनी त्याला नकार दिला. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? अलेक्झांडरच्या सेनेनं बियास नदी पार करायला नकार दिल्यामुळे अलेक्झांडरची सेना भारतामध्ये आली नाही. ठीक आहे, पुढे गेली नाही. पुढे पहा प्रश्न क्रमांक पाच, हर्षवर्धनची राजधानी खालीलपैकी कोणती? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, हर्षवर्धन हा पुष्यभूती वंशाचा राजा होता आणि मित्रांनो पुष्यभूती वंशाची आधीची राजधानी होती थानेसर आणि हर्षवर्धननं काय केलं, आपली राजधानी बदलून थानेसरवरून कन्नौज या ठिकाणी नेली. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? हर्षवर्धनची राजधानी कन्नौज, पर्याय क. तो कोणत्या वंशाचा होता? पुष्यभूती वंशाचा. आणि पुष्यभूती वंशाची राजधानी कोणती होती? थानेसर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सहा, सातवाहन वंशाला पुराणांमध्ये कोणत्या नावाने ओळखले जाते? या ठिकाणी पहा मित्रांनो, सातवाहन वंशाला पुराणामध्ये आंध्र या नावानं ओळखलं जातं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब. ठीक आहे. तर मित्रांनो सातवाहनांची राजधानी कोणती होती? पैठण. पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, अठराशे सत्तावन्नच्या उठावात बहादूर शाह जफर याची भूमिका काय होती? या ठिकाणी पहा मित्रांनो, बहादूर शाह जफर कोण होता? शेवटचा मुघल सम्राट होता. आणि मित्रांनो जेव्हा सैनिकांनी बंड केलं, उठाव केला, त्यावेळी बहादूर शाह जफरला भारताचा सुलतान घोषित करून या ठिकाणी लढ्याचा नेता घोषित केलं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे मित्रांनो? बहादूर शाह जफर हा काय म्हणून लढला? तर राजवटीचा प्रमुख म्हणून. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. प्रश्न क्रमांक आठ, प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? मित्रांनो प्लासीची लढाई भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया कोणत्या लढाईने घातला? प्लासीच्या लढाईने घातला. तर मित्रांनो ही लढाई आहे ती सतराशे सत्तावन्नला बंगालचा नवाब सिराज उद्दौला आणि ब्रिटिशांची ईस्ट इंडिया कंपनी यांच्यामध्ये झाला. म्हणजेच सिराज उद्दौला आणि रॉबर्ट क्लाइव्ह यांच्यामध्ये झाली. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? प्लासीची लढाई सतराशे सत्तावन्न, पर्याय ब. मित्रांनो, या लढाईनं भारतामध्ये इंग्रजी सत्तेचा पाया घातला गेला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे हे वाक्य खालीलपैकी कोणाचे? या ठिकाणी पहा मित्रांनो, कोण म्हटलं स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे असं लोकमान्य टिळक म्हणले होते. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. तर मित्रांनो, हे त्यांनी कधी म्हटलं? तर एकोणीसशे सहा साली. प्रश्न क्रमांक दहा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? या ठिकाणी पहा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक आहे तो सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगडावर झाला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. ठीक आहे. रायगड ही काय होती? शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी होती. ठीक आहे, आपल्या स्वराज्याची राजधानी होती. प्रश्न क्रमांक अकरा, शकसंवतची सुरुवात खालीलपैकी कोणी केली? या ठिकाणी पाहायचं मित्रांनो, शकसंवतची सुरुवात झाली होती इसवी सन अष्ट्याहत्तरला. कधी? अष्ट्याहत्तरला. आणि मित्रांनो, त्यावेळी कनिष्क हा गादीवर आला आणि कनिष्क गादीवर आल्यानंतर कनिष्कानं काय केलं? शकसंवत ही कालगणना सुरू केली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब, कनिष्क. कनिष्क हा कुशाण वंशाचा राजा गादीवर आल्यानंतर त्यानं काय केलं? भारतामध्ये शकसंवत ही कालगणना सुरू केली. आणि मित्रांनो, कधी केली? तर इसवी सन अष्ट्याहत्तरला. ठीक आहे, त्याच्यावर पुढे देखील प्रश्न आहे, तो काय असणार आहे पुढे पाहूयात. प्रश्न क्रमांक बारा, संगीतशास्त्राशी संबंधित वेद खालीलपैकी कोणता? त्या ठिकाणी पहा मित्रांनो, आपले चार वेद आहेत. कोणते कोणते? ऋग्वेद, अथर्ववेद, यजुर्वेद आणि सामवेद. तर मित्रांनो, त्यापैकी सामवेद आहे तो संगीताशी संबंधित आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. प्रश्न क्रमांक तेरा, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? या ठिकाणी पहा मित्रांनो, वर प्रश्न पाहिला आपण की अठराशे तेहतीसच्या चार्टर ॲक्टने बंगालचा गव्हर्नर जनरल हा भारताचा गव्हर्नर जनरल म्हणून ओळखला जाऊ लागला. तर मित्रांनो, त्यावेळी कोण होता? तर मित्रांनो, त्यावेळी लॉर्ड विल्यम बेंटिक हा बंगालचा गव्हर्नर होता. तो काय झाला? भारताचा गव्हर्नर जनरल झाला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ, लॉर्ड विल्यम बेंटिक हा भारताचा पहिला गव्हर्नर जनरल बनला. कधी? अठराशे तेहतीसच्या चार्टर ॲक्टनं. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चौदा, मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण होता? या ठिकाणी पहा मित्रांनो, मौर्य साम्राज्याची स्थापना आहे ते इसवी सन पूर्व तीनशे बावीस मध्ये चंद्रगुप्त मौर्य यांनी केली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब, चंद्रगुप्त मौर्य. आणि मित्रांनो, त्यामध्ये त्याला सहाय्य कोणी केलं? चाणक्य याने केलं. आणि मित्रांनो, काय झालं होतं तर नंदवंशाचा नाश करून चंद्रगुप्त मौर्यानं मौर्य साम्राज्याची स्थापना केली होती. ठीक आहे, त्याच्या अगोदर कोण होतं? नंद होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, बौद्ध धर्माचे संस्थापक कोण होते? या ठिकाणी पहा मित्रांनो, बौद्ध धर्माचे संस्थापक होते गौतम बुद्ध, म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा, प्रश्न क्रमांक सोळा, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण बनले होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, म्हणजे पर्याय ब हे आपलं उत्तर आहे. आणि कधी बनले होते? तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? या ठिकाणी पहा मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना आहे ती अठराशे त्र्याहत्तरला पुणे या ठिकाणी महात्मा फुले यांनी केली होती, म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठरा, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी झाले? आता या ठिकाणी पहा मित्रांनो, आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला मुंबईमध्ये गवालिया टँक मैदानामध्ये महात्मा गांधीजींनी करो या मरो या घोषणेसह भारत छोडो आंदोलनाला सुरुवात केली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस, म्हणजे पर्याय अ. ठीक आहे. घोषणा कोणती? करो या मरो, करो करा किंवा मरा. प्रश्न क्रमांक एकोणीस, व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट स्थानिक भाषेतील वृत्तपत्रांवर बंदी कायदा कोणी आणला? या ठिकाणी पहा मित्रांनो, स्थानिक भाषेतील वृत्तपत्रांवर निर्बंध आणण्यासाठी व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट आणला होता लॉर्ड लिटन यानं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. कधी आणला होता? अठराशे अठ्ठ्याहत्तरला. ठीक आहे, अठराशे अठ्ठ्याहत्तरला लॉर्ड लिटन यानं व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट आणला होता. ठीक आहे, ज्यामुळे स्थानिक वृत्तपत्रांवर बंदी घालण्यात आली होती.
पुढे पहा प्रश्न क्रमांक वीस, दोन हजार पंचवीस मध्ये शकसंवत कोणत्या वर्षात आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, काय पाहिलं आपण? शकसंवतची सुरुवात केली कनिष्कानं. कधी केली? तर इसवी सन अठ्ठ्याहत्तरला. मग मित्रांनो सध्या किती असणार आहे? आपल्याला काय करायला लागेल? अठ्ठ्याहत्तर वर्ष पाठीमागं जायला लागेल. दोन हजार पंचवीस वजा अठ्ठ्याहत्तर गेले काय येतं? एकोणीसशे सत्तेचाळीस. म्हणजेच सध्या शकसंवतचं एकोणीसशे सत्तेचाळीस हे वर्ष सुरू आहे. म्हणजे पर्याय अ आपलं उत्तर आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, सिंधू संस्कृतीतील प्रसिद्ध शहर कोणते? कोणतं असणार आहे? मोहेंजोदडो. पर्याय ब. सात शहरं महत्त्वाचे आहेत, त्यापैकी सर्वात महत्त्वाचे कोणते कोणती? मोहेंजोदडो, हडप्पा, कालीबंगन, लोथल इत्यादी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बावीस, शिवाजी महाराजांचा राज्यकारभार कसा होता? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यकारभार होता तो अष्टप्रधान मंडळाद्वारे चालवला जात होता. आणि मित्रांनो केंद्रभागी कोण होते? छत्रपती शिवाजी महाराज. म्हणजेच हा जो होता तो सशक्त आणि केंद्रीकृत असणारा राज्यकारभार होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. प्रश्न क्रमांक तेवीस, सम्राट अशोकाने धर्मप्रसार कशाद्वारे केला? मित्रांनो सम्राट अशोकाने काय केलं? वेगवेगळ्या परिषदा भरवल्या आणि वेगवेगळ्या ठिकाणी शिलालेखांची स्थापना केली. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? सम्राट अशोकाने शिलालेखांच्या साहाय्यानं धर्मप्रसार केला. ठीक आहे, पर्याय ब. प्रश्न क्रमांक चोवीस, पुणे करार कधी झाला? त्या ठिकाणी पहा मित्रांनो, महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये एकोणीसशे बत्तीसला पुणे करार झाला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. पुणे करार लक्षात ठेवा, एकोणीसशे बत्तीस साली महात्मा गांधी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये झाला. ठीक आहे. तर मित्रांनो यावर प्रत्यक्षरित्या महात्मा गांधींची सही आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यांच्या वतीनं कोणी सही केली? मदन मोहन मालवीय यांनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, सरकार कायदे करते आणि जनता पाळते हे विधान कोणाचे आहे? मित्रांनो सरकार कायदे करते आणि जनता पाळते हे विधान आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. ठीक आहे. तर मित्रांनो हे विधान त्यांनी कधी केलं होतं? तर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला ज्यावेळी आपली राज्यघटना स्वीकारली गेली त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे विधान केलेलं होतं. प्रश्न क्रमांक सव्वीस, महाराष्ट्रातील सामाजिक क्रांतीचे जनक कोण मानले जातात? मित्रांनो महाराष्ट्रामध्ये समाज सुधारणा, सामाजिक क्रांती कोणी घडवून आणली? तर महात्मा फुले यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. प्रश्न क्रमांक सत्तावीस, अहिंसेचे तत्व कोणत्या धर्मात सर्वाधिक महत्त्वाचे आहे? मित्रांनो अहिंसा हे तत्व आहे ते जैन धर्मामध्ये सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. म्हणजे आपलं उत्तर असेल पर्याय ब, जैन धर्म. ठीक आहे.
तर मित्रांनो त्यांची पाच सत्य आहेत. कोणती कोणती? अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह. या पाच पैकी अहिंसा हे सर्वात महत्त्वाचं आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारताचे संविधान तयार करण्यास किती वेळ लागला? मित्रांनो भारताचे संविधान तयार करण्यास दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस लागले. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, सरकार हे जनतेसाठी असते हे विधान कोणाचे आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण लोकशाहीची व्याख्या काय करतो? लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवलेलं सरकार म्हणजे लोकशाही. त्याचप्रकारे मित्रांनो हे विधान कोणाचं आहे? तर अमेरिकेचे सोळावे राष्ट्रपती अब्राहम लिंकन यांचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? हे विधान कोणाचं आहे? अब्राहम लिंकन यांचं. म्हणजे पर्याय ब हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तीस, भारताचा पहिला स्वातंत्र्य संग्राम कधी झाला? त्या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण काय पाहिलाय? अठरा सत्तावन्नचा उठाव पाहिलाय. तर मित्रांनो त्याला सर्वात पहिल्यांदा स्वातंत्र्यवीर सावरकर काय म्हणाले की हा भारताचा पहिला स्वातंत्र्य संग्राम होता, स्वातंत्र्य लढा होता. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? भारताचा पहिला स्वातंत्र्य संग्राम कधी झाला? अठराशे सत्तावन्न. म्हणजे पर्याय अ. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, दांडी यात्रा कोणत्या वर्षी झाली? या ठिकाणी पहा मित्रांनो, बारा मार्च एकोणीसशे तीसला महात्मा गांधी यांनी गुजरातमधील साबरमती आश्रमापासून दांडीपर्यंतच्या प्रवासाला सुरुवात केली आणि मित्रांनो त्या वर्षी त्यांनी दांडी या ठिकाणी मीठ उचलून मिठाचा कायदा मोडला. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? वर्ष कोणतं? एकोणीसशे तीस, पर्याय ब. प्रश्न क्रमांक बत्तीस, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? या ठिकाणी पहा मित्रांनो, ब्राह्मो समाजाची स्थापना अठराशे अठ्ठावीस साली राजा राममोहन रॉय यांनी केली. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. ठीक आहे, राजा राममोहन रॉय. प्रश्न क्रमांक तेहतीस, हडप्पा संस्कृती कोणत्या नदीकाठी वसलेली होती? कोणती नदी मित्रांनो? सिंधू नदी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, गांधीजींनी कोणते वर्तमानपत्र सुरू केले होते? त्या ठिकाणी पहा मित्रांनो, महात्मा गांधींची वृत्तपत्र कोणती? यंग इंडिया, नवजीवन, हरिजन इत्यादी. ठीक आहे, किंवा इंडियन ओपिनियन हे देखील. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? गांधीजींची वृत्तपत्र कोणती? यंग इंडिया आणि नवजीवन. पर्याय ड, ब आणि क दोन्ही हे आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो केसरी कोणाचं? केसरी हे लोकमान्य टिळकांचं. कधी सुरू केलं होतं? अठराशे एक्क्याऐंशीला सुरू केलं होतं. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक पस्तीस, अशोकाचा सर्वात महत्त्वाचा शिलालेख कोठे आढळतो? मित्रांनो, अशोकाचा सर्वात महत्त्वाचा शिलालेख आहे तो खालसी या ठिकाणी आढळतो. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय अ, खालसी. राज्य कोणतं? हिमाचल प्रदेश. लक्षात ठेवायचं, अशोकाचा सर्वात महत्त्वाचा शिलालेख हिमाचलमधील खालसी या ठिकाणी आढळतो. प्रश्न क्रमांक छत्तीस, स्वराज्य हे मराठ्यांचे ध्येय कोणी ठरवले? मित्रांनो, स्वराज्य स्थापनेचं ध्येय कोणाचं होतं? छत्रपती शिवाजी महाराजांचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब, छत्रपती शिवाजी महाराज. प्रश्न क्रमांक सदतीस, गुलामगिरी हा ग्रंथ कोणी लिहिला? मित्रांनो, गुलामगिरी हा ग्रंथ आहे तो महात्मा फुले यांनी लिहिला आणि तो अठराशे त्र्याहत्तरला प्रकाशित करण्यात आला होता. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क, महात्मा फुले. ठीक आहे, गुलामगिरी. त्यासोबतच त्यांचा आणखी एक ग्रंथ आहे सार्वजनिक सत्यधर्म, जो त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित करण्यात आला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? मित्रांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती अठराशे पंच्याऐंशीला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशी, ठिकाण मुंबई, अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, संपूर्ण स्वराज्य हा ठराव कोणत्या अधिवेशनात मंजूर झाला? तर मित्रांनो, काँग्रेसच्या एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर अधिवेशनामध्ये भारताच्या संपूर्ण स्वराज्याचा ठराव मंजूर झाला आणि त्यानुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन देखील साजरा करण्यात आला. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? संपूर्ण स्वराज ठराव एकोणीसशे एकोणतीसच्या लाहोर अधिवेशनामध्ये. प्रश्न क्रमांक चाळीस, पहिल्या गोलमेज परिषदेचे आयोजन कधी करण्यात आले होते? मित्रांनो, पहिली गोलमेज परिषद आहे ती एकोणीसशे तीसला लंडनमध्ये झाली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ, एकोणीसशे तीस. एकूण गोलमेज परिषदा किती झाल्या? तीन झाल्या. तर मित्रांनो, दुसऱ्या परिषदेला कोण उपस्थित होते? महात्मा गांधी उपस्थित होते. ते पहिल्या किंवा तिसऱ्याला उपस्थित नव्हते, परंतु दुसऱ्याला उपस्थित होते. तसेच मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांसारखे काही महत्त्वाचे व्यक्ती आहेत त्या तिन्ही बैठकांना किंवा तिन्ही परिषदांना उपस्थित होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, इंकलाब जिंदाबाद ही घोषणा कोणी दिली? मित्रांनो, इंकलाब जिंदाबाद ही घोषणा आहे ती भगतसिंग यांनी एकोणीसशे एकोणतीस साली दिली होती. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय ब, भगतसिंग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहेत? त्या ठिकाणी पहा मित्रांनो, राज्यघटना तयार झाली परंतु ती तयार करण्यासाठी त्याचा मसुदा बनवणं आवश्यक होतं आणि तो मसुदा बनवण्याचं मोलाचं काम कोणी केलं? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. म्हणून मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, दुहेरी शासन व्यवस्था ही कोणत्या कायद्याने सुरू करण्यात आली? या ठिकाणी पहा मित्रांनो, दुहेरी शासन व्यवस्था आहे ती एकोणीसशे एकोणीसच्या भारत सरकार कायद्याने म्हणजेच मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायद्यानं करण्यात आली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, भारत सरकार कायदा एकोणीसशे एकोणीस. त्यालाच काय म्हणायचं? मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा एकोणीसशे एकोणीस. ठीक आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, भारत माझा देश आहे या प्रतिज्ञेचे लेखक कोण? मित्रांनो, भारत माझा देश आहे ही प्रतिज्ञा लिहिलेली आहे शंकर नारायण नवरे यांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब, शन्ना नवरे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, राजा राममोहन रॉय यांना भारतातील कोणत्या चळवळीचे जनक मानले जाते? मित्रांनो, भारतामध्ये सामाजिक सुधारणा करण्यासाठी मोलाचं योगदान देणारे राजा राममोहन रॉय यांना भारतीय समाज सुधारणेचे जनक असं म्हटलं जातं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, सामाजिक सुधारणा चळवळ. राजा राममोहन रॉय यांनी सामाजिक सुधारणा चळवळ सुरू केली. तर मित्रांनो, त्यांना काय म्हटलं जातं? आधुनिक भारताचे जनक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? मित्रांनो, जय जवान जय किसान ही घोषणा आहे ती एकोणीसशे पासष्ट साली भारत पाकिस्तान युद्धादरम्यान लाल बहादूर शास्त्री यांनी दिली होती. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क, लाल बहादूर शास्त्री. मित्रांनो, लाल बहादूर शास्त्री कोण होते? भारताचे दुसरे पंतप्रधान होते. ठीक आहे. आणि एकोणीसशे पासष्टला भारत पाकिस्तान युद्धादरम्यान त्यांनी जय जवान जय किसान ही घोषणा केली. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, केसरी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? या ठिकाणी पहा मित्रांनो, अठराशे एक्क्याऐंशीला पुण्यामध्ये केसरी आणि मराठा ही दोन वृत्तपत्र सुरू केली होती लोकमान्य टिळकांनी. म्हणजे आपलं उत्तर पर्याय क. लक्षात ठेवा, अठराशे एक्क्याऐंशीला लोकमान्य टिळकांनी केसरी हे मराठी आणि मराठा हे इंग्रजी वृत्तपत्र सुरू केलं होतं. केसरीचे संपादक कोण होते? आगरकर होते. आणि मराठाचे कोण होते? स्वतः लोकमान्य टिळक होते. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कोठे केला? कोठे केला मित्रांनो? प्रतापगडाच्या पायथ्याला. म्हणजे आपलं उत्तर पर्याय ब. प्रतापगड कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सातारा जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, शकसंवत सुरू झाले ते कोणत्या वर्षी? कोणत्या वर्षी मित्रांनो? इसवी सन अठ्ठ्याहत्तर. कोणी सुरू केलं? तर कनिष्कानं सुरू केलं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. ठीक आहे. आणि कनिष्क हा कोणत्या वंशाचा राजा होता? तर कुशाण वंशाचा राजा होता. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक पन्नास, काकोरी कट हे क्रांतिकारी घटना कोणत्या वर्षी घडली? या ठिकाणी पहा मित्रांनो, काकोरी कट यामध्ये काय झालं होतं तर काकोरी रेल्वे मार्गावरील रेल्वे नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी अडवण्यात आली होती आणि ती लुटण्यात आली होती. आणि मित्रांनो यालाच काय म्हणतात, काकोरी कट योजना किंवा काकोरी कट आंदोलन असं म्हटलं जातं. ठीक आहे, कधी झालं? नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस, म्हणजे आपलं उत्तर पर्याय अ. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने महत्त्वाचे प्रश्न. आता पाहूयात आजच्या व्हिडिओमधील माहितीच्या आधारे एक सराव प्रश्न. ज्यांनी व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल त्यांना याचं उत्तर नक्कीच देता येणार आहे. तर मित्रांनो प्रश्न आहे, लोकमान्य टिळकांनी मराठा हे वृत्तपत्र कोणत्या वर्षी सुरू केले? मित्रांनो याच्या मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण याचं उत्तर पाहिलेलं आहे. जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल आणि तुम्हाला उत्तर येत असेल तर व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. आजसाठी फक्त एवढंच. जर तुम्हाला आजच्या व्हिडिओमधील प्रश्न आवडले असतील आणि प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच याचसारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि पोलीस भरतीसारख्या अनेक परीक्षांची तयारी करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.